दाखवली आणि बच्च्याचे मालक होते ते काल आपल्या समोर नाही आले, पण आज मला बच्च्याची थोडीफार माहिती भेटली की बच्च्याला दिवसभरात काय काय रुटीन कसे असतात, त्याच्या खाण्यापिण्यामध्ये काय काय असतं, तर थोड्याफार प्रमाणात मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली मला माहिती पडला बच्च्याला दूध पण असतो, अंडीसुद्धा असतात आणि दिवसभरात त्याला ते कडधान्य चण वगैरे टाकले जातात. आणि आता बच्चे बैलाचे मालकसुद्धा आपल्या ज्या बच्च्याचं खाण्यापिण्याची जी व्यवस्था आहे ते करणार आहेत. तुम्हाला दाखवतो मी थोड्या टायमामध्ये, ते पण जुळणार आपल्याशी. आणि व्हिडिओला जे पण आता बघतील त्यांनी नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आणि बच्च्याची तुम्हाला पूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर चला तुम्हाला आता मी दाखवतो बच्च्याला. आता बच्चा तुम्ही बघू शकता, काल खूप घाण होता बच्चा आणि आज तुम्ही बघू शकता त्याची चमक खूप चमकतोय. नक्कीच ज्या बच्च्यानी ना या सीझनला खूप मोठा नाव आपल्या मालकाचं केलं आहे. आणि आता थोड्या टायमामध्येच त्याचे मालक आहेत ते इथं आहेत, तर या गोट्यामध्येच आहेत, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता. काल प्रत्येकाचं एक कमेंट आहे याची की बच्चा बैलाचा मालक कोण आहेत आणि कुठं असतं बच्चा. तर थोड्या टायमामध्ये आपण त्यांच्याशी पण बोलू. चला बघूया आता बच्च्याला कसं काय खाणंपिणं असतं ते. आता इकडे तुम्ही या साईडला बघू शकता, दोन लिटर बच्च्याला दूध आहे आणि इकडे बॉईल एग पण आहेत. बॉईल आहेत का? कच्चे आहेत ना. तर साधे एग आहेत ते पण त्याच्यामध्ये फोडून कदाचित टाकले जातील. आणि बघा दूध पिण्यासाठी कसा तो हावरा आहे बघा. आता तुम्ही दूध इथं पन्नी इथं खोलायला घेतली ना, बघा अंडी याच्यामध्ये टाकली जातात अशी दोन. बच्चा कोणाच्या नावावर पलतोय थोड्या टायमामध्ये तुम्हाला सर्व माहिती देतो मी. बघा आता यो दूध दोन लिटर दूध आणि त्याच्यामध्ये दोन अंडी टाकल्यात. आणि दूध पण बघा त्याला एका छोट्याशा बाउलमध्ये दिला जातो, कुठल्या प्रकारची बॉटल वगैरे काहीच नाही. आणि तो त्याची धावपळ बघा तिकडे बघा कशा प्रकारे बच्च्याला दूध आणि त्याच्यामध्ये दोन अंडी बॉईल एक आपले साधे एक टाकल्यात आणि ते डेली रुटीन असतं त्याला हीच. आणि मगाशी जर त्यांनी जी चण्याची त्याची खाद्य होती ती खाऊन घेतली. स्वतः मालक बघा तुम्ही बघू शकता आज बैल असो किंवा घोडा असो, मालकाशिवाय काहीच नाही. मालक आपल्या ज्या मुका प्राणी आहे त्याच्यावर जीव लावतो ना, त्याचा स्वरूप म्हणजे जो मुका प्राणी आहे तो त्याच्या पल्ल्याच्या जोरावर आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर करतोय. तसाच हा बच्चासुद्धा अखंड महाराष्ट्रभर गाजला आहे आणि आत्ताच घाट गाजून आलेला आहे तो मुंबईमध्ये पुन्हा. मागच्या डिसेंबरमध्ये त्याचा करार झालेला होता, घाटावर पाठवलेला नाशिकला, आणि नाशिकमधून आता पुन्हा एकदा परत आलेला आहे बच्चा. झाला आता त्यांनी दोन लिटर दूध पिलं आहे. आता बघूया कोणाचे काय कमेंट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. दादा, याला डेली दोन लिटर दूध असतं का?
हा, संध्याकाळी
संध्याकाळी दोन लिटर दूध.
दोन आणि
आणि दुसरं काय असतं खायला त्याला?
चणे असतात दोन किलो एक टायमाला, सकाळी संध्याकाळ दोन दोन किलो
दोन दोन किलो चणे असतात. आणि दुसरं अजून काय असतं याच्याऐवजी? बस.
चणे आणि थोडीशी गहू घालतो त्याच्यासोबत सपोर्टला, आणि बाकी चण्याचा भुसा वगैरे, गव्हाचा भुसा आणि पिठी असते.
आणि बाकी त्याची देखरेख कोण करतो इथं? तुम्ही स्वतःच करता
मी कधी कधी कर मी असतो, पण एक आहे माणूस तो येतो, पण आज काय आला नाही तो, नाहीतर डेली तो येतो साफसफाई वगैरे करायला. आणि काल जास्त घाण झालेला म्हणून मी आज त्याला धुतल्या, कालच धुतला त्याला.
का? काल पण भरपूर जण लोक,
मला माहीत नाही तुम्ही व्हिडिओ काढलेला, मी नंतर रात्री बघितलं.
मी अचानक इथनं गेलो, त्याच्यानंतर मी बघितलं बच्चा आलाय मुंबईला, तर बरं बघूया बरं लाईव्ह जाऊया. आणि बच्चा हा दादा आता कमेंट आल्या की कोणाच्या नावावर पळतोय,
सध्या आता मी ज्याच्याकडे नाशिकला दिलेला तो मी सांगितलं तुम्ही तुमच्याच नावावर पळवा, असं आपला काय नाही कोणाच्या नाव, पण राहुल दादांच्या नावावर मी पळवायला सांगितलेलं. आणि याच्या पुढे त्यांच्याच नाव, ते जर बोलले जिकडे जायचं मी तिकडेच देणार.
म्हणजे हा करार केलता तुम्ही आपले राहुल दादा एक हजार एक यांच्या,
त्यांना विचारूनच केला आणि याच्या पुढं त्यांनाच विचारेल काय करायचं असेल ते, कारण की ते आमचे नातेवाईक पण आहेत आणि माझ्या मावशीचा मुलगा त्यांच्यासोबतच असतो, बिंदास म्हात्रे. तो माझ्या मावशीचा म्हणजे माझ्या माझ्यापेक्षा मोठा आहे आणि बाकीचे लहान भाऊ आहेत चंडीदास म्हात्रे, सूरज म्हात्रे, त्यांचे बैल आहेत, त्यांच्या वडिलांपासून त्यांचे बैल आहेत. आणि दादांना पण मी लहानपणापासून म्हणजे ओळखतो, ते त्यांच्या घरी यायचे राहुल दादा.
तुमचं पण नाव सांगा ना. आता कमेंट आले की कोणाचा आहे घोडा,
घोडा तर माझा आहे पप्पू श्रीराम वाहिले, राहणार उल्हासनगर, सेक्शन पाच, गायकवाडपाडा नंबर एक.
आणि या सीझनला तुम्ही घाटावर पाठवलं तर काय कशी गुलाला झाली, काय झाली?
बैल गुलाला, घोडा तर गुलाला कुठल्या घाटावरती कोणाची एक नंबरची गाडी असली नाही बाई, घोड्यात जर एक नंबरचा बैल असला तर कोणाची गाडी मारू शकतो. एवढा बैल, एवढा घोडा स्पीडला आहे. मी माझ्याच घोड्याचा असं बोलत नाही स्पीडला आहे, लोकांचे घोडे आहेत स्पीडला, पण आपल्याला बैल पाहिजे फक्त व्यवस्थित. एक तर एक नंबरचा बैल असला आणि ज्यांचे एक नंबरचे घोडे आहेत नाशिकला त्यांना पण माहिती आहे का घोडा कसा आहे काय आहे, आणि त्यांना स्वतःला माहिती आहे का आपली गाडी पण मारू शकतो बैल, फक्त याला बैल पाहिजे.
आणि आता घोड्याचं साधारण वय किती आहे आपल्या?
पाच वर्षाचा घोडा आहे, याचा माझ्याकडे पूर्ण प्रूफ आहे. जे-, जेव्हा मी लहानपणी घेतलेला तेव्हा हा बकरीच्या एवढाच होता, एकदम बकरीच्या एवढाच होता.
म्हणजे छोटासा एक तुम्ही त्याचा बछडा घेतलेला.
आणि सर्वात पहिले जो समोरचा गाळा आहे ना त्या गाळ्यामध्ये घोडा होता ह्यो, पहिले रूममध्ये होता, नंतर त्या गाळ्यामध्ये केला. मग त्याच्यानंतर एक दोन वर्ष गाळ्यात ठेवला. मग पप्पा बोलले का कशाला गाळ्यात वगैरे जागा खाली आहे, ते आमच्या काकाचीच जागा आहे भगवान वायले, मग त्यांच्या जागेतच आहे आता. तीन चार वर्ष झाले तिथेच आहे.
अ, आता कमेंट आल्यात की मथुर सोबत पलवा, अ, तर कधी बघायला भेटेल का?
दादा बोलले तर दादा आता दादा मला मागवून बोललेला आपल्या फार्म हाऊसला आणून बांध, पण मी दादा जर आता बोलले तर आता घेऊन जाईल घोडा, तसा विषय नाही. पण मला कसं जायला यायला थोडा लांब पडेल म्हणून. पण दादा जर बोलले काय आता जर पाठव तुम्ही आता पाठवल. मथुर सोबत काय बादल बोला, मथुर बोला, संदीप देसाई बोला, तुम्ही सर्व माझे मित्र आहेत खास. संदीप पण मागे बोललेला. फक्त विषय असा आहे का ते बैल थांबत नाही, झुपले वाटचालीला जरी आपण कुलिंगला जरी झुपले तरी बैल थांबत नाही, त्याच्यामुळे आम्ही झुपत नाही. नाही तर आज पण तुम्ही बोला की बादलशी मथुरशी कोणाशी आपण ते नाही नाही तुम्ही आम्हाला बोलणार. माझ्या मावशीच्या पोराकडे बैल आहेत त्याचे झुपू शकतो.
अ, म्हणजे आता तुम्ही या सीझनला जो पाठवला होता तर अनुमम किती गुलाला झाली तरी त्याची?
तरी मग झाले असेल भरपूर गुलाल झाले. तर माझ्याकडे जेवढे व्हिडिओ आहेत, माझ्याकडे पंधरा वीस ते व्हिडिओ आहेतच. मोठ्या मोठ्या गाड्या पण आता आम्ही हे करतो, पण काही बैलाच्यामुळे आम्ही मोठ्या गाड्यांवरती गाड्या टाकत नाही नाशिकला. पण चांगलं जर बैल भेटला तर आम्ही मोठ्या गाडी पण टाकू शकतो. फक्त बैलाची आम्ही वाट बघतो.
म्हणजे
आणि आपला एक बैल आहे आता तो नाशिकला सध्या पळतोय, त्या बैला ते घोड्याला आता यावर्षी पळवायचं आहे.
म्हणजे गेल तर इथून नम्रातच होता गोरा आपला, आणि आता परत मुंबईला आला, याच्या मागचं काही कारण?
नम्रातच असतो घोडा. मुंबईला मी यासाठी घेऊन आलो का तिकडे आता सध्या खेळ पण बन आहे ना, बैल व्यवस्थित नाही. आणि ज्या ज्यांचे एक नंबरचे बैल आहेत त्यांच्या घरी बा घोडा आहे, आणि मग आपल्या घोड्यासाठी ते त्यांचा घोडा सोडून आपल्या घोड्याला बैल देऊ शकत नाही. आणि आपण मागितलं तर देतील, पण आपणच मागत नाही. आणि त्याच्यामुळे आता आम्ही घोडा इकडे यासाठी आणलाय तर माझ्या मावशीचा पोरगा एक नंबर बैल आणणार आहे आता, आणि आम्ही शक्यतो आम्ही घोड्यातच पळवणार आहे तो बैल नाशिकला.
अ, मग आता मला वाटतं दोन चार महिना हा मुंबईलाच राहील.
आता एक दोन महिने फक्त मुंबईला राहू. आणि जर भाईच्या कॉन्टॅक्टमध्ये जर कोणी जर कॉन्टॅक्ट केला का भाई घोडा आम्हाला पाहिजे, भाईच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही घोडा देऊ.
अ, राहुल दादांचं आणि तुमचं कसं संबंध जुळलं?
कोणाचे
राहुल भाई आणि तुमचा संबंध कसं जुळलं?
आमचे नातेवाईक आहेत, संबंध जुळायचा का आमचा पहिल्यापासून नातेवाईकच आहेत. त्यांची आत्या त्यांची आत्या माझ्या माझी काकी आहे चुलत, माझी सख्खी काकी त्यांची आत्या आहे चुलत.
म्हणजे घरचं रिलेशनशिप आहे तुमचं.
आणि त्यांचे आमचे पहिल्यापासून संबंध आहेत चांगले. आणि माझी मावशी कल्याणला राहते त्यांच्या बाजूलाच, सख्खी मावशी, लहान मावशी. तिचा मुलगा बिंदास म्हात्रे, माझा भाऊ मोठा, माझ्यापेक्षा मोठा आहे तो, तो त्यांच्या सोबतच असतो बिंदास अनंत म्हात्रे. आणि बिंदास अनंत म्हात्रेच्या नावानेच गाडी पळते शर्यतीमध्ये. आणि बाकीचे जे दोन भाऊ आहेत ते माझ्यापेक्षा पण लहान आहेत.
अ, मला वाट हा आणि
आणि शनिदास म्हात्रे, सूरज म्हात्रे ते. आणि त्यांच्या इथं राहुल भाई पहिल्यापासून यायचा, त्यांचा पहिला दुधाचा धंदा होता.
राहुल दादांचा. म्हणजे त्यांनी लय दिवस आज इतक्या स्टेपला पोहोचतात, म्हणजे त्यांनी लय दिवस हे काढले,
म्हणजे शून्यातून उभं राहिले आता.
शून्यातून उभे राहिले.
आणि तुम्ही या बच्च्याच्या पाठीवर पण एक हजार एक नाव टाकतात, त्याच्याचं काय
मला आवड आहे एक हजार एक मथुरची आवड आहे आम्हाला. आज आपल्या आपल्या विभागातला, आपल्या भागातला आज त्यांना आपलेच लोक विरोध करतात.
म्हणजे
मला माहिती आहे मागून कोण विरोध करतात, काय करतात. आज आपल्या एवढा घोड्याचा काय हे झालं ते झालं तर आम्हाला माहिती आहे आम्ही कसा आणला घोडा, काय आणला, दादांना माहिती आहे. आज भले बैलगाडी संघटनेने त्यांना कॉल केलेला काय, पण त्यांचा विचार पहिल्यापासूनच होता काही होते आपण घोडा जाऊन घेऊनच यायचा.
बच्च्याच्या आधी पण तुमच्या दावणीला मला वाटतं एक दोन घोडे होऊन गेले आधी, सात घोडे झाले.
एक दोन नाही सात घोडे आणि दोन हजार सात आठ पासून माझ्या वडिलांपासून शौक आहे. मला बैलांचा शौक नाही जास्त. माझे सासरे तर तुम्हाला तर माहीतच असतील, धोंडू शंकर साळुंके
धोंडू शंकर सालुंके एक प्रसिद्ध गाडा मालक.
जुने, त्यांची चौथी पाचवी पिढी आहे, त्यांच्या घरी आज पण सात आठ बैल आहेत.
हा, आता त्या
ते मला बोलतात बैल, पण मला शो मला घोडे शोध दुसरी आवडच नाही. आता मी बैल आणू शकतो, बैलाचं काही मोठी गोष्ट नाही, आणू शकतो मी, पण मला शौकच नाही. हा असा घोडा आहे का तुम्हाला दोन तीन दिवसात ऊन जर पडला तर मी याची तुम्हाला मुलाखत देईल. हा घोडा बिना याचा माझ्या मागेच येतो कुठं पण. मी लाईव्ह मध्ये तुम्हाला व्हिडिओ काढून, तुम्ही स्वतः व्हिडिओ काढा आणि याचा लाईव्ह तुम्ही स्वतः करा.
म्हणजे घोड्याला
हा बिना लगामचा काय आता सोडला तर माझ्या मागेच येणार.
म्हणजे तुम्ही त्याला असं ट्रेन केलंय.
आणि ही इच्छा भाईची, संदीप भाई मालिनीला पण आवड होती या गोष्टीची, तर एकदा तरी मी बघेल, त्यांना पण आवडेल. आमच्या बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आहेत ठाणा रायगड पालघरचे, त्यांनी खूप सपोर्ट केलेला आहे या गोष्टीत मला. माझ्यासाठी इथपर्यंत आपल्या घरापर्यंत आले, ते पोलीस स्टेशनपर्यंत आले जेव्हा मॅटर झाली तेव्हा.
नक्कीच ना, म्हणजे आता लवकरच आपल्याला घोड्याची मुलाखत सुद्धा येईल.
येईल, लवकरच येईल
आणि तुम्ही आता मगाशी सांगितलं की घोडा तुमच्या पाठी येतो बिना लगामून.
बिना लगाम. जर नाही आला तर घोडा फुकट देऊन टाकू.
नक्कीच ना, कारण घोडा आलता ना तेव्हा थोडीशी तब्येत त्याची खाली झालती, पण आता पुन्हा मला वाटतं घोडा आता त्याच रुटीनला येत चाललाय आपला. काय सांगाल?
घोडा आता सध्या कसा त्याचा वापस कमी आहे, कुलिंग कमी आहे, आणि त्याला मी गाडीच्या मागे तीस पंचवीस किलोमीटर पळवतो दोन तीन दिवसात. सध्या आता मला पण टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे मी चालवत नाही घोडा. पण चार पाच दिवसात मी पाऊस जर कमी झाला तर मी तीस पस्तीस किलोमीटर लांब पळवत घेऊन जातो नॉनस्टॉप, तीस किलोमीटर नॉनस्टॉप घेऊन जातो
आता इथं कमेंट आलेली आहे की पप्पू दादा आपला बैल आहे, पलवू आपण, तर कधी
बिंदास. तुमचा जर घोड्यातला बैल जर चांगला घोड्याला जर घाबरत नसेल तर बैल तुम्ही बिंदास पळवा. मी कोणालाच बोलत नाही नका पळू, तुम्ही या, घोडा पाहिजे घोडा घेऊन जा, बैल झुपायचा असेल बैल झुपा, माझी पिकअप पण लागेल तर पिकअप पण देतो माझी.
चालेल मित्रांनो, यांची आपण नंतर मुलाखत घेऊ, तुम्हाला घोडा दाखवतो. आताच त्यांनी हे बघा दूध दोन लिटर दूध आणि त्याच्यामध्ये दोन अंडे होतं आणि तो खाण्याचा त्याचा तो बकेट आहे तो त्याच्यामध्ये सकाळी दोन किलो चणे आणि रात्री संध्याकाळी दोन किलो चणे असतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही घोड्याची या बघू शकता, ही चमक आहे ना या घोड्याला, बाहेर काढल्यानंतर ना एक याचा एक वेगळाच लुक येतो. कारण मी बघितलं आहे ना माझ्या चॅनलवरती या घोड्याची मुलाखत पण झालेली आहे.
आता काढतो काय
आणि आता मुंबईला सध्या खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं आता त्याला घरातच ठेवलं आहे, म्हणजे त्याचा जो गोठा आहे त्याच्यामध्ये. आणि आता हा घोडा उल्हासनगरला आहे.
नक्कीच नंबर दादांचा तुम्हाला भेटेल ज्या वेळेला मुलाखत येईल त्यावेळेला. आणि आत्ता घोड्याचा वय सध्या पाच वर्षे आहे. बघा तुम्ही, पाच वर्षामध्ये त्यांनी आता मुंबईचा जो नाव होता आपला नाशिकमध्ये गाजवला आहे. आणि
घोड्याला मागणी पण होते पैसे.
चिंचवलीचा छोटा लक्ष पण लवकरच बघायला भेटेल. आता त्यांच्या दावणीला पण एक नवीन वासरू पण खरेदी आलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. मी लगभग या एक दोन दिवसामध्ये तिकडं पण चक्कर मारणार आहे. घोड्याचा असं दाखवलं मी की चला बरं घोडा आता काय खातो बघूया. बुलेट राजा एक हजार एक खरेदी काय झाले, तर त्यावेळेलाच मी तुम्हाला कमेंटमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जोपर्यंत राहुल दादाच्या तोंडातून आपण ऐकत नाही तोपर्यंत आपण कम सांगू शकत नाही की त्याची खरेदी काय झाली ना काय नाही. ते आपल्याला आज नाही तर उद्या माहीत पडेलच. चला तर भेटू नंतर. आता डायरेक्ट आपले जे पप्पू शेठ आहेत यांची लवकरच आपल्याला या घोड्याबद्दलची माहिती अजून थोडीफार भेटेल, त्यांची मुलाखत घेऊ. दादा, भे तुम्ही थोडासा वेळ दिला आणि तुमच्या घोड्याची जी डेली रुटीन दाखवली त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
चला मित्रांनो, सुंदरची पण मुलाखत लवकरच आपल्याला बघायला भेटेल. आता सुंदर घाटावर आहे आणि लवकरच येणार आहे. नक्की टिटवाला चिंचवलीला पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही बोलाल तिथं मी येणार शंभर टक्के, कारण माझं कामच आहे. आणि आता जस्ट मी इथून जात होतो तर काल भरपूर जणांच्या कमेंट आलेल्या, आम्हाला घोड्याचा मालक दाखवा. त्याच्यामुळं आता ते दादा इथं दिसले आणि ते घोड्याला त्याच्यावर फिडिंग पण करीत होतं, तर त्याच्यामुळं दाखवला. चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला नक्कीच घोड्याची मुलाखत आणि भरपूर साऱ्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहतील. नक्कीच अंधारातील नवीन वासरू शिवाय. चालेल चालेल, भेटू आता. नंबर कोणाचा पाहिजे, माझा पाहिजे का? नक्कीच मला याच्यावर डी एम करा. माझा इन्स्टा I D आहे मच्छिंद्र वायले छप्पन अडतीस, त्याच्यावर डी एम करा तुम्हाला नक्कीच. गोटचा छोटा सर्जा, गोटच्या छोट्या सर्जाची पण मुलाखत तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. Thank you thank you. Video मस्त आहे, फुल सपोर्ट, असाच सपोर्ट ठेवा भाई, सर्वांचा सपोर्टच पाहिजे. बुलेट राजा एक हजार एक शंभर टक्के. चला मित्र.